आ, काल राज ठाकरे साहेबांनी जे काही वक्तव्य केलं त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया म्हटल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी त्यावरती चांगला समाचार घेतला राज ठाकरेंनी कोणत्या म्हणजे काय भावनेतून कोणत्या कोणत्या परिप्रेक्षेतून ते वक्तव्य केलं हे बऱ्याच जणांना समजलं नाही राज ठाकरे समजून घ्यायचं असेल तर काळापुढचा विचार जाऊन करणारा नेता आहे राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलं की आरक्षणाची गरज नाही त्याच्यावर एवढा गोंधळ झाला की राज ठाकरेंनी कोणत्या भावनेनं ते हे कोणी समजून घेण्याच्या तयारीतच नाही आज महाराष्ट्राच्या मध्ये सहनशक्तीच राहिली नाही की आपल्या बाजूने किंवा विरोधात मत ऐकून घेण्याची कुणाची इच्छाच राहिली नाही आरक्षण नको याचा अर्थ लगे सध्या जे चालू आहे आंदोलन त्याच्याविषयी त्यांनी लोकांनी जोडला खरं म्हणजे राजसाहेबांचं ते म्हणणंच नव्हतं राजसाहेबाचं हे म्हणणं होतं की महाराष्ट्र प्रदेश हा इतका प्रगतशील आहे या राज्यामध्ये शिक्षण संस्था खूप मोठ्या आहे शिक्षणात आणि नोकरीमध्ये इतकी उपलब्धता इथं आहे जर मराठी माणसांना घटनेप्रमाणे दिलेला अधिकार जर मिळाला ऐंशी टक्के भूमिपुत्रांना जर प्राधान्य मिळालं तर आरक्षण कुणाला मागावं लागणार नाही असं राज ठाकरेंनी म्हटलं याचा अर्थ तुम्ही केला की राज ठाकरे हे आरक्षण विरोधी असं काहीही नाही आहे दुसरा प्रश्न बांगलादेश मध्ये जे काही हिंदू लोक हो आहेत त्यांची घर जागली जात आहेत मंदिर जागली जात आहेत आणि मार्फान देखील बांगलादेशामध्ये हे हो, आंदोलन का उभं राहिलं तर त्यांच्याकडं आरक्षणाचा प्रश्न आला आणि हायको खरं म्हणजे आरक्षण त्यांचं मला वाटतं दोन हजार वीसलाच लाच का अठरालाच लाच बंद झालं होतं पण हायकोर्टाने एक वक्तव्य केलं आणि सुप्रीम कोर्टाने ते रद्द सुद्धा केलं पण एक आंदोलन उभं राहिलं आंदोलन उभं राहिलं तिथल्या का हिंदूंचा काय दोष होता हिंदूंना काय लक्ष केलं गेलं हिंदूंची घरं हिंदूंची मंदिरं हिंदूंची दुकानं एवढंच काय की ज्या इस्कॉन मंदिरांनी बांगलादेशाच्या मुक्तीसंग्रामाच्या वेळेस चार महिने तिथल्या गोरगरीब जनतेला दोन वेळेस अन्न घाऊ घातलं ते इस्कॉन मंदिरामध्ये जाऊन याने जाळपोळ केली मग महारा या देशामधली ती रुदली गँग कुठे आहे ती पुरोगामी लोक कुठे आहेत ते मेनबत्त्या धरून फिरणारे लोक कुठे आहेत त्यांना हा हिंदूवरचा अत्याचार नाही दिसला म्यानमार मध्ये रोहिंग्यावर अत्याचार झाला झाल्यावर बोट क्लबवर जाऊन आश्रू ढाळणारे हे लोक आज कुठे आहेत म्हणून आमचं म्हणणं असं आहे की भारत सरकारने याच्यावर तातडीचे पावलं उचलून हिंदूवर अत्याचार होणार नाही या दृष्टीनं बांगलादेशाच्या आत्ताच्या अंतरिम सरकारवर किंवा आता तिथल्या प्रमुखावर दबाव आणला पाहिजे